और पिच समोर खेळलाय ठीक आमच्या कॉमेंट्री बॉक्सच्या दिशेने एक टप्पा घेत चेंडू बॉडी लाईनच्या बाहेर फरार. संदीप मेस्त्री मित्र मंडळ क्रेझी बॉईज चौकार. सुपर ओव्हरची लढत. आशिष मेहरुलचं स्वागत केले चौकाराने गौरेश नागवेकरने. तो आहे स्ट्रायकिंग एंडला. पुढचा बॉल आशिष मेहरुलचा. ऑफस्टिकच्या बाहेर व्हाईट बॉलचा सिग्नल पंचांनी कळवलाय. अशा परिस्थितीमध्ये एखादी धाव देखील लाख मोलाची ठरू शकेल. आशिष मेहरुलला लेंथ मध्ये गोलंदाजी करावी लागेल. गौरेश व्यक्तिगत चार धावांचं आतापर्यंत योगदान दिलंय. टीमची धावसंख्या आहे पाच. या वेळेला देखील खूप चांगला फटका सजवलाय कव्हर्सला. डीप मध्ये क्षेत्ररक्षक तैनात आहे. दोन धावांची लहर मैदानामध्ये पाहायला मिळाली आहे. दुहेरी धावांनी टीमची धावसंख्या वाढली आहे सात. टीमची धावसंख्या फलकावरती आपण पाहतोय सात. आठवड्याचे वार सात, लग्नाचे फेरे सात, इंद्रधनुष्यामध्ये रंग सात, एम एस धोनीच्या पाठीवरती क्रमांक सात, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पासिंग क्रमांक सात. संदीप मेस्त्री मित्रमंडळ क्रेझी बॉईज क्रिकेट टुर्नामेंट सोबत प्रेक्षकांची प्रचंड साथ.
हॅलो, चेक
कोण करेल कोणावर मात?
चेक. या ठिकाणी अवधूत स्पोर्टचे संघमालक अवधूतजी तळगावकर यांच्याकडून प्रत्येक षटकारासाठी एक हजार रुपयाचे पारितोषिक असेल. Thank you.
आणि कोकणामध्ये सगळ्यात जास्त काय खातात? भात. गोलंदाजी मार्कवरती आशिष मेहरुल तयार. टीमची धावसंख्या आठ. स्ट्रायकिंग एंडला दर्शन बांदेकर तयार. त्याला अजून आपलं खातं ओपन करायचं बाकी आहे. फुलटॉस बॉल बॅटवरती घेतलाय. नॉन स्ट्रायकिंग एंडच्या गौरेश नागवेकरला चेंडू अडवलाय. टीमच्या धावा वाचवल्यात. आता मात्र क्षेत्ररक्षण करणारे Bandeshwar banda क्रिकेट टीमचे खेळाडू गौरेश नागवेकरला धन्यवाद देत असतील. त्याने धावा वाचवलेत. आतापर्यंत जर आपण पाहिलं तर चार चेंडूंचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या आहे आठ. कौतुक करावं लागेल आशिष मेहरुलचं. दर्शन बांदेकरने एक चेंडू डॉट घेतलाय. स्ट्रायकिंग एंडला तो तयार आहे. यावेळेला वरती येणारा बॉल ऑफ साईडला खेळला. क्षेत्ररक्षक डीप मध्ये कव्हर्सला वेगा चेंडूपर्यंत पोहोचला. फेकी देखील झाली आहे नॉन स्ट्रायकिंग एंडला. ऐन मोक्याच्या क्षणी तिसऱ्या पंचांची मदत देखील घेतली आहे.
दुसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय. दर्शन बांदेकर आणि गौरेश नागवेकर चित्त्याच्या वेगाने चपळाईने दुसरी धाव घेण्यासाठी सरसावलेत. प्रत्येक धाव इथे लाख मोलाची आहे. तिसऱ्या पंचांचा डिसिजन काही क्षणातच येईल. आतापर्यंत आपण पाहिले तर सुपर एट मध्ये दशावतार योद्धा अनाव क्रिकेट टीम, महापुरुष Devbag, Empire Gym Kudal, Umesh eleven Humrat, Santosh Parkar मित्रमंडळ कासार्डे, ए के स्पोर्ट वरवडे हे संघ आतापर्यंत सुपर एट मध्ये दाखल झाले आहेत.
हॅलो चेक. या ठिकाणी पारितोषिक आहे प्रत्येक षटकारासाठी सन्मानश्री राकेश पारकर यांच्याकडून एक हजार रुपयाचे पारितोषिक. Thank you.
या सामन्यामधील विजेता संघ देखील सुपर एट मध्ये जाईल. तिसऱ्या पंचांची मदत घेतली आहे. आतापर्यंत टीमची धावसंख्या फलकावरती आठ आहे आणि या डिसिजन नंतर धावसंख्या नक्की बदलेल. दर्शन बांदेकर स्ट्रायकिंग एंडला तयार, नॉन स्ट्रायकिंग एंडच्या दिशेने आहे डेंजर एंडला गौरेश नागवेकर. आशिष मेरुल त्याच्या हातामध्ये फेकी केली होती क्षेत्ररक्षकाने आणि त्यानंतर हा कुशल डिसिजन तुमच्यापर्यंत येईल. आमचे तिसरे ऑफिशियल उमेशजी मांजरेकर यांच्या करवी तिसऱ्या पंचांचा डिसिजन आलाय, not out. टीमची धावसंख्या दोन ने वाढली आहे, दहा. यावेळेला बाहेर बॉल, व्हाईट बॉलचा सिग्नल पंचांनी कळवलाय. क्रिकेटच्या सांकेतिक भाषेमध्ये ज्या चेंडूला पंजाब टू हरियाणा असं संबोधलं जातं. आशिष मेहरुल थोडासा महागडा ठरलाय, मात्र दबाव आहे. समोर विस्फोटक खेळाडू आहे. शेवटचा बॉल पहिल्या सुपर ओव्हरच्या षटकामधील फेकण्यासाठी आशिष मेहरुल तयार आणि या चेंडूवरती आक्रमण करण्यासाठी दर्शन बांदेकर तयार. बॅटची कडा मिळालाय. विकेट किपर गोपाल भट्टाचा सहारा. Dot ball and wicket out झालाय दर्शन बांदेकर. पहिल्या षटकाचा सुपर ओव्हर मधल्या खेळ संपलाय. सहा चेंडू विजयासाठी बारा धावांची आहे आवश्यकता बांदेश्वर बांदा क्रिकेट टीमला अवधूत स्पोर्ट कणकवली क्रिकेट टीमच्या विरोधामध्ये.
Thank you D J. संदीप मिस्त्री मित्रमंडळ क्रेझी बॉईज क्रिकेट टुर्नामेंट तुम्ही पाहताय.
चेक.
अजून एक
हॅलो, या ठिकाणी प्रेक्षकांना विनंती असेल, जे प्रेक्षक बाउंड्री लाईनला अगदी चिकटून उभे आहेत किंवा बसले आहेत, आपल्याला विनंती असेल की आपण थोडी जागा ठेवून बसायचं. एक नीटनेटकी स्पर्धा गेले महिनाभर प्रयत्न करून आपण पार पाडतोय आणि या स्पर्धेला कोणतंही गालबोट लागणार नाही याची आपण देखील काळजी घ्या. आपल्याला विनंती असेल की आपण बाउंड्री लाईनपासून सुरक्षित अंतर ठेवून लांब उभे राहा. धन्यवाद.
विजयासाठी सहा चेंडू बाराची आवश्यकता. संदीप मेस्त्री मित्रमंडळ क्रेझी बॉईज क्रिकेट टुर्नामेंट तुम्ही पाहताय डे नाईटची. अजून एक डे नाईटची क्रिकेट स्पर्धा तुमच्या भेटीला येते. सतरा, अठरा आणि एकोणीस फेब्रुवारी कासार्ड्यामध्ये जय हनुमान क्रीडा मंडळाच्या माध्यमातून एक लाख रुपयाची प्रथम क्रमांकाची ट्रॉफी, नगद राशी, द्वितीय क्रमांकासाठी पन्नास हजार रुपये, एका तालुक्यातील नऊ खेळाडू आणि दोन ऑल इंडिया ओपन आयकॉन खेळाडू हे देखील तुम्हाला या स्पर्धेमध्ये पाहायला मिळतील. आणि द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक पन्नास हजार रुपये कासार्डे गावचे प्रसिद्ध उद्योजक संतोषजी पारकर यांनी पुरस्कृत केलंय. त्यांचेही मनापासून धन्यवाद. त्या स्पर्धेलाही तुम्ही अवश्य भेट द्या असं तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण या स्पर्धेच्या माध्यमातून. Super Over चा सामना तुम्ही पाहताय. आता मात्र जे समर्थक आहेत Bandeshwar Banda क्रिकेट टीमचे ते देवाकडे प्रार्थना करतायत आमचा संघ सामना जिंकावा. अवधूत स्पोर्ट कणकवली क्रिकेट टीमचे सपोर्टर्स देवाकडे प्रार्थना करतायत की आमचा संघ सामना जिंकावा. मात्र ज्या वेळेला दवा कामी येत नाही त्यावेळेला दुवा कामी येते. आता मात्र कोणत्या सपोर्टरांची दुवा कामी येईल ते आपल्याला पाहायचं आहे. सर्व प्रेक्षकांना, क्रीडा रसिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा. संदीप मेस्त्री मित्र मंडळ क्रेझी बॉईज क्रिकेट स्पर्धेच्या वतीने एकदा प्रेक्षकांना विनंती आहे, प्रजासत्ताक दिनाचा आपण टाळ्यांच्या कडकडाटामध्ये जल्लोषामध्ये स्वागत करूया.
प्रजासत्ताक दिनाचा. धन्यवाद. जाऊयात मॅच कडे. सहा चेंडूंचा खेळ, विजयासाठी बारा धावांची आवश्यकता. गौरेशचा फुलटॉस बॉल फाईन लेगला खेळला, क्षेत्ररक्षक पाठलाग करतोय. चेंडू क्षेत्ररक्षक यांच्यामध्ये शर्यत आहे. भाग मिल्खा भाग, चेंडू बॉडी लाईनच्या बाहेर, चौकार. Thank you D J. Ashish Mehrul जो आयकॉन खेळाडू आहे त्याने पहिला चौकार ठोकलाय. गौरेश नागवेकरने देखील पहिल्या इनिंग मध्ये पहिल्याच बॉलवरती चौकारच ठोकला होता. टीट फॉर टॅट, जशास तसं उत्तर आलंय. गोलंदाजी मार्कवरती गौरेश तयार, स्ट्रायकिंग एंडला आशिष तयार, दोन्ही आयकॉन खेळाडू. यावेळेला खोदून काढण्याचा प्रयत्न, डॉट बॉल घेतला, प्रेशर बनणार आहे. चार चेंडूंचा खेळ, आठची आवश्यकता. प्रेक्षकांमध्ये चर्चा चालली आहे की हाही सामना जर टाय झाला तर काय.
चेक या ठिकाणी पारितोषिक आहे. जर श्री बांदेश्वर इलेव्हन बांदा संघ विजयी झाला तर समीर राजपूत यांच्याकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक असेल. बांदेश्वर इलेव्हन बांदा.
गौरेश तयार, स्ट्रायकिंग एंडला आशिष तयार. यावेळेला कवर्स मध्ये वाह, लाजवाब, प्रॉपर टाइम, चेंडू बॉडी लाईनच्या बाहेर, गोली की रफ्तार से गेंद, नौ दस ग्यारह, बॉडी लाइन के बाहर, चार रनों के लिए.
चेक या ठिकाणी जर अवधूत स्पोर्ट्स कणकवली संघ विजयी झाला तर सन्माननीय श्री शिवम धनजी यांच्याकडून तीन हजार रुपयाचे पारितोषिक असेल. Thank you.
तीन चेंडू चारची आवश्यकता. संदीपजी मेस्त्री साहेब, प्रेक्षक विचारतायत की हाही सामना जर टाय झाला तर काय. गोलंदाज तयार, बॅटर तयार, तीन चेंडू चारची आवश्यकता. यावेळेला ग्लान्स केलाय बॉलला, सुंदर फटका, पहिली धाव प्रचंड वेगात, दुसरीचा प्रयत्न होईल. गोपाल भट्टा प्रचंड वेगामध्ये नॉन स्ट्रायकिंग एंडला आलाय. दोन धावांनी टीमची धावसंख्या वाढली आहे दहा. दोन चेंडू दोनची आवश्यकता. प्रेक्षकांमध्ये चर्चा नक्की चालली आहे. या अगोदर सामना टाय झाला, त्यानंतर Super Over झाली. हाही सामना टाय व्हावा ही प्रेक्षकांची इच्छा आहे. माझी इच्छा काही वेगळी आहे. हा सामना ही टाय व्हावा, त्यानंतर बॉल आउट व्हावं, बॉल आउटही टाय व्हावं, त्यानंतर नाणेफेक व्हावी आणि नाणेफेकीचा कॉइन असा पडावा की उभा पडावा आणि दोन्ही संघ सामना जिंकावे.
चेक या ठिकाणी पाचशे रुपयाचे पारितोषिक असेल स्वरूप करककर यांच्याकडून जर अवधूत स्पोर्ट्स कणकवली संघ हा सामना विजयी झाला तर. Thank you.
दोन चेंडू दोनची आवश्यकता. गौरेश नागवेकर गोलंदाजी मार्कवरती तयार. स्ट्रायकिंग एंडला बॅटर आशिष मेहरुल तयार. यावेळेला आतमध्ये आणलंय लाजवाब चेंडू, चूक केली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होईल की नाही तर रोखलंय स्वतःला. बाईचा सिग्नल पंचांनी कळवलाय. शेवटचा बॉल, एका धावेची आवश्यकता. जर हाही सामना टाय झाला तर काय?
हॅलो, सामना टाय झाल्यास बॉल आउट असेल याची दोन्ही संघाच्या संघनायकाने नोंद घ्यायची आहे. हा जर सामना टाय झाला तर या ठिकाणी बॉल आउट होईल याची दोन्ही संघाच्या संघनायकाने नोंद घ्या. Thank you.
दोन्ही संघाचे सपोर्टर्स देव पाण्यामध्ये ठेवून बसलेत. बांदेश्वर बांदा की अवधूत स्पोर्ट कणकवली Super Over मध्ये काय होईल? शेवटचा बॉल, ज्यांना प्रेशरचा त्रास आहे,
Hello, चेक चेक या ठिकाणी शेवटचा चेंडू निर्धाव फेकला तर सन्माननीय श्री सोहेल खान सोहेल खान यांच्याकडून एक हजार रुपयाचे पारितोषिक असेल. शेवटचा चेंडू निर्धाव फेकला तर. Thank you.
जर सामना टाय झाला तर बॉल आउट. प्रेक्षकांना हवाय का बॉल आउट? विचार करा, गोलंदाजाचे ठोके किती वाढले असतील, फलंदाजाचे ठोके किती वाढले असतील. कोण जिंकेल ही मॅच? आता मात्र हा सामना बांदेश्वर बांदा आणि अवधूत स्पोर्ट कणकवली असा न राहता गौरेश आणि स्ट्रायकिंग एंडला गोपाळ. अनुभव आहे गोपाळकडे. या वेळा तो अनुभव गोपाळ भट्टाने दाखवलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कॅप्टन कुल गोपाळ भट्टाने एक धाव बनवली आहे आणि अंतिम क्षणी बांदेश्वर बांदा क्रिकेट टीमने सुपर ओव्हरच्या मॅच मध्ये शेवटच्या बॉलवरती विजय निश्चित केलाय. वा बांदेश्वर बांदा वा, तितकीच चांगली फाईट अवधूत स्पोर्ट कणकवली क्रिकेट टीमने देखील दिली आहे, त्यांचंही कौतुक आहे. धन्यवाद. या पुढचा सामना आपल्या भेटीला येईल, तोपर्यंत मी अमोल जमदाडे आपली सगळ्यांची काही वेळासाठी रजा घेतोय. सामन्याचा man of the match icon खेळाडू Ashish Mehrul, man from Mumbai.
सामन्याचा सामनावीर ठरतोय आशिष मेहरुल. त्यानंतर सामना होतोय लगेचच या ठिकाणी सामना होईल. पुढील सामना डिक्लेअर करायचा आहे कॉमेंट्री बॉक्समधून आणि त्यानंतर दोन्ही संघाच्या संघनायकांना टॉससाठी बोलवायचं आहे. या ठिकाणी अमोल जमदाडेसाठी जे एक हजार रुपयाचं पारितोषिक बक्षीस स्वरूपात दिलं होतं स्वप्नीलजी चिंदरकर यांनी, याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. विनंती करतोय स्वप्नील चिंदरकर यांना, चंद्रकांत पुरळकर सर यांना की आपण आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक प्रदान करूयात. मराठी समालोचनाचा बुलंद आवाज मॅन फ्रॉम कासार्डे अमोलजी जमदाडे सर यांना. त्यानंतर चला तनु स्पोर्ट्स सावंतवाडी आणि अवधूत स्पोर्ट्स कणकवली लगेच आपण नाणेफेक करतोय. प्रेझेंटेशन बॉक्समध्ये यायचं आहे अवधूत स्पोर्ट्स कणकवली आणि तनु स्पोर्ट्स सावंतवाडी.
हॅलो सर, टॉससाठी या दोन्ही टीमच्या कॅप्टनला विनंती असेल आपण फास्ट टॉस का बॉस ते लगेचच टॉस केला जाईल. आजच्या रजनीमधील शेवटचा मुकाबला, महत्त्वाचा मुकाबला असेल अवधूत स्पोर्ट्स कणकवली बनाम तनु स्पोर्ट्स भटवाडी सावंतवाडी या दोन बलाढ्य आणि ताकदवर संघांची लढत आता आपण पाहणार आहोत. अगदी काही क्षणात काहीच वेळात हा सामना सुरू होतोय. संदीप मिस्त्री मित्रमंडळ आयोजित.
या ठिकाणी मागील सामन्याचा सामनावीर आशिष मेहरुल आपल्याला पुन्हा एकदा विनंती असेल आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. एक दर्जेदार सामना आपण पाहिला, अवधूत स्पोर्ट्स कणकवली विरुद्ध श्री बांदेश्वर इलेव्हन बांदा संघाचा ओव्हरसीज आयकॉन खेळाडू मॅन फ्रॉम मुंबई आशिष मेरुल ठरतो या सामन्याचा सामनावीर. त्यानंतर चला तनु स्पोर्ट्स सावंतवाडी आणि आणि अतिरिक्त जे प्रेक्षक मैदानावर आहेत, चला आपल्याला विनंती असेल आपण मैदानाच्या बाहेर या. चला सर्व प्रेक्षकांना विनंती असेल आपण त्वरित मैदान रिकामी करायचं आहे. तनु स्पोर्ट्स सावंतवाडी विरुद्ध अवधूत स्पोर्ट्स कणकवली असा सामना आम्ही तुमच्या समोर घेऊन येतोय.